आता चालूच होता गॅस,
वरण बंद होतं पण नाही काय होत.
पण फॅन चालू होता ना.
अकलूजकड फिरवायचं, इंदापूरकडं बंद करायचं.
हो.
हा नाही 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 आ इंदापूरकडच्या साईडला फिर फिरवलं की चालू होतं आणि अकलूजच्या साईडला फिरवलं की बंद होतं.
हा आ हा <laughs> आ का?
असा वडलं बापूंला कळतं.
हा, असं बापूंला कळतं या. गॅस चालू करायचं म्हणलं की अकलूजकडल्या साईडकडे केलं की बंद होतंय आणि इंदापूरच्या साईडकडे केलं की चालू होतंय.
फिरवलं बटन फिरवलं की फिरवलं की चालू होतं.
हा, बरोबर आहे.
कोणी खिडकी उघडली होती ग?
कोणालाच बांधत
नाही भांडत नव्हती ती कुणाला. राण्या की तुला
मला नको चहा, मला नाही आवडत चहा.
अगं उलच चार पाव दोन पाव नाही पिली, चार पावली.
नाही अगं तिथं पण नाही पिली, नाही ती पित. तिला नको लय. पाव खाली का चहा पाव.
हा हा
रानू व्हिडिओ बंद करा तुमचं व्हिडिओ असं.
नको मला. मग अशी सरकत सरकत निघते का आई पुढं?
सगळं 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 करते, सगळंच करते, सगळं सगळं.
हा का?
झाडून माझं मी धुणं, म्हाताऱ्याला तुकडा घालणं, मला चालाय चाला येत नाही, बिलकुल चाला येत नाही.
हा, हाताला बरंच लागलं असेल. हा हा.
वातावरण कुठं जायचं संडास बाथरूमला म्हणलं, बाथरूमला जायचं म्हणलं तिथं जायचं, लघवीला म्हणलं तर तिथं बसायचं, पुढं सरकून जावं सरळ सरकून.
हम्म. हा हा. हा हा.
हा, मला चालायलाच येत नाही,
हम्म.
बिलकुल चालायला येत नाही मला.
मग बाथरूमला तिकडं जायचं का आई?
हा,
जाते की वापरवर तिथं.
वाकडवर जाते या? होय.
बाथरूमला तेवढी जाती, नाहीतर मग नाही. कशाला मला पाणी
कशी आईला चालता येत नाही काय नाही, अशी सरकत सरकत जाती, तोंड धुती. हा.
हे सिनियरला सुमितला दाखवायचे. ती म्हणले ती आम्हाला आईचा फोटोही काढून आण,
हम्म.
आम्हाला बघायचं.
आयो
इथं आंघोळीला जाते आई सरकत सरकत. इथं आईची मोरी आहे. हा, इथं आंघोळ करते आणि बाथरूम इकडे वाटतं. अशी जिथे इथून इकडं असं सरकत सरकत इथं जाते. हम्म.
तिथं जाते मी, इथं लघवीला बसते शरीर सोडून.
हम्म हम्म हम्म.
माझं लय हाल आहे बघ.
गप रडू नको.
मला पाणी कशात
हा हा, देते. हा, देते पाणी. कशात देऊ? मागा मग देऊ का? ह्या ह्या जग का काय आहे, ह्यात देऊ का? थंड झालंय पाणी आता, हे जरा थोडस कोमट आहे.
असं
धर. हाताला काळं निळं झालंय सगळं.
माझं लय हाल आहेत.
हम्म. त्याला बी भोगायचं येईलच की, तुला एवढं काय केलंय म्हणल्याच्या नंतर. हा, प्रत्येकाला जे त्याला भोगायचं असतं या.
माझं किती हाल आहेत, माझ्यावर लय अन्याय झाली.
हम्म.
गप रडू नको. जात बापू, मी चालली, मला कामाला जायचंय उद्या.
मला तू बिजर सोडशील का आलो आल्यावर?
माझ्या हो हो सोडीन सोडीन, तुम्ही या माझ्याकडं, मग सोडते मी तिच्याकडं. हे बघा माझ्या आईचं घर,
घरी यायल्यामुळे मला
अगं एखादा उचलून
माझ्या
आणायचं
द्यायचा होता.
आईचं घर,
जमाना आहे, नाहीतर मी तुझ्याकडे दोन तीन बरे आला असतो.
होय.
हे माझ्या आईचं घर आहे.
होय ग रेखा, आई माझं जम्पर तर तिकडं उसवाय नाही
हा
म्हणजे वर्षामुळे जमत नाही.
नवच आहे का?
राणी उचलते तू एक आणि मी एक.
मी नाही उसवत.
किती वाजले ते बघ बरं आधी.
दीड वाजून गेली आहे.
अयो दीड वाजून गेली बघ. बरं जाऊ दे, बाने बाबे येतोय होई पण किती एखादा देऊ तुला उचलून.
वरती एक दोन आहेत
लईच कलरफुल दिसतंय ग आईचं.
हां ती लाल ह्यात आहे ना <coughs> त्यामुळं.
कुठे गेले घर?
सरक. भावाचं घर आहे बारक्या, ते मोठ्या भावाचं, मोठ्या भावाचं, बारक्या भावाचं. ही वडील माझे निघाले. भाऊजाई आहे त्या बाहेर बसलेल्या. भाऊजाया एक कपडे धुती, एक उभा राहिली.
नाही दिला बरोबर
भाऊ भाऊजया ती माय बापाला नाही सांभाळत.
लय खेळी राहते.
आईला माझ्या मारलं होतं माझ्या भावाने, त्यासाठी मी इकडं आली होती. भरपूर मारलेलं आहे. मी जास्त काही इथं बोलू शकत नाही आहे, परत अजून भांडणाचं तोंड वाढणार, त्यामुळे मी इथं काही बोलत नाही व्हिडिओमध्ये. भाऊ भाऊजया कोणी सांभाळत नाही आईवडिलाला माझ्या.
तिथं पिशवी आहे बघ.